शालिनीताई पाटील महाराष्ट्राच्या राजकारणातलं खरं तर जुनं नाव, माजी मंत्री, माजी आमदार, वसंतदादांचा एक वारसा त्यांनी त्यांच्या पद्धतीनं सक्षमपणे लढवला. शरद पवार साहेबांच्या तशा त्या कट्टर विरोधक होत्या. ज्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता होती आणि ज्यावेळेस शालिनीताई पाटील महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा एक वेगळाच लढा सुरू होता, त्यावेळेस वेगळीच मागणी घेऊन, अर्थात आर्थिक निकषाची मागणी घेऊन त्या बाहेर पडल्या होत्या. पुण्यातली बालगंधर्वची सभा त्यांची प्रचंड गाजली होती. बऱ्याच आंबेडकरी चळवळीतल्या किंवा समाजाला जाणीवपूर्वक म्हणजे आरक्षणाच्या बाबतीत उचकवण्याचं काम त्यावेळेस त्यांनी केलं होतं. शरद पवार साहेब हे देशाच्या राजकारणात असल्यामुळं त्यांनीच अन्याय केलाय आणि मग तेच अन्याय करू शकतात आणि तेच आरक्षण देऊ शकत नाहीत किंवा तेच आरक्षण देण्यासाठी अडसर आहेत, अशा पद्धतीची त्यांची त्यावेळेस मांडणी होती. ह्या सात आठ वर्षामध्ये काळ बदलला, सरकार बदलली आणि ज्या पद्धतीच्या घटना आज देशासमोर आहेत, शालिनीताईंचं सुद्धा पूर्ण मत बदललं अजित पवारांच्या एका भूमिकेमुळे. त्यांनी दोन दिवसापूर्वी आणि काल सुद्धा एक महाराष्ट्राला धक्का देणारं स्टेटमेंट केलं की राष्ट्रवादी काँग्रेस फोडण्यामध्ये जेवढा अजितदादांचा वाटा आहे तेवढाच दिल्लीतल्या नेत्यांचा, अर्थात केंद्र सरकारमधले, अर्थात प्रधानमंत्री महोदयांचा हात आहे, असं कदाचित त्यांना सुचवायचं होतं किंवा तशा त्या म्हणाल्या. सुपारी घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस फोडली गेली असं त्यांचं म्हणणं म्हणजे महाराष्ट्रातल्या इथल्या राज्यकर्त्यांना खरी माहिती दिल्यासारखी ही सगळी त्यांची म्हणजे भूमिका असावी. तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कुणालाच असं माहित नाही असा व्यक्ती नाही की शिवसेना कुणी फोडली असेल आणि कशामुळे फोडली असेल, राष्ट्रवादी काँग्रेस फोडली गेली कशामुळे फोडली गेली, हे सगळं महाराष्ट्राच्या राजकारणाला माहित असताना मतितार्थ गर्भित अर्थ सांगण्याचा प्रयत्न शालिनीताईंनी केला. त्या पुढे जाऊन असं म्हणाल्या की अजितदादा हे पुढच्या दोन चार महिन्यामध्ये त्या ठिकाणी जेलमध्ये जातील. आता शालिनीताई ज्येष्ठ नेते आहेत आणि दादा सुद्धा महाराष्ट्रातले मातब्बर राजकारणी आहेत. दादांना प्रशासन चांगलं कळतं, ज्या ज्या वेळेस संकट किंवा अडचणी येतील ते दादा त्या त्यावेळेस लगेच त्यांची भूमिका व्यक्त करून ते नमतं सुद्धा घेतात, जरी दादा कडक स्वभावाचे असले तरी. भाजप सोबत का गेली राष्ट्रवादी काँग्रेस, का फुटली, का अजित पवार गट नावाचा नवीनच एक गट तयार झाला दोन दुसरा, कारण ईडी, सीबीआय, चौकशा, म्हणजे सगळ्या गोष्टीला सील करणं, प्रॉपर्टी सील करणं, बदनामी, ह्या सगळ्या गोष्टीला कदाचित कंटाळून, कारण हे वास्तव आहे तरी पण कदाचित कंटाळून हे लोक इकडे गेलेले असावेत. आता हे लोक जर इकडे गेले असतील, म्हणजे इकडं पुरोगामी म्हणून सांगायचं, काम करायचं आणि त्या राष्ट्रवादी काँग्रेस सोबत सगळ्या कार्यकर्त्यांना एकत्र करायचं आणि तिकडं भाजप सोबत जायचं, हे कुणाला सहन होणार नाही. शालिनीताईंना सुद्धा झालं नाही. शालिनीताईंनी स्पष्ट शब्द सांगितलं, होय ही केंद्रातल्या नेत्यांची साठमारी आहे, सुपारी आहे, म्हणूनच दादांनी हा पक्ष फोडला. दादा एकटे नाहीयेत तर इतरांनी फोडला. आता दादा हे राज्याच्या राजकारणामध्ये आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, दादा एक बडे नेते आहेत. मुख्यमंत्री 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 ह्या पदासाठी ते वाटेल ते करायची त्यांची तयारी आहे आणि त्यांचं स्वतःच एक रेकॉर्ड झालंय. दादा जेवढे वर्ष त्या ठिकाणी राजकारणामध्ये आहेत, शरद पवार साहेबांच्या आशीर्वादानं ते सत्तेमध्ये नेहमी दोन नंबरच्या पदावर राहिले. जरी एक नंबरला काँग्रेसचा म्हणजे मुख्यमंत्री जरी असला, दोन नंबरला दादा उपमुख्यमंत्री फिक्स असायचे. अरे उपमुख्यमंत्री पदाचाच आता रेकॉर्ड झालंय, पण त्यांना मुख्यमंत्री पद सारख्या हिलकावणी देत आहे, म्हणून कदाचित दादांनी ही राजकीय सेटलमेंट केलेली असावी चुलतेच्या विरोधात जाऊन, काकांच्या विरोधात जाऊन, काकाला धक्का देण्याचं काम अजितदादांनी केलं. तर हे का केलं, कसं केलं, ज्या पद्धतीचं षडयंत्र झालं, खरं तर हे महाराष्ट्राला आश्चर्य वाटणाऱ्या सगळ्या गोष्टी आहेत, पण हे वास्तव आहे. शालिनीताईंनी शरद पवारांना विरोध करत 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 त्या आता शांत झाल्या आणि आता शरद पवारांचे समर्थक म्हणून त्यांच्या बाजूने बोलून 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 ते आता अजितदादांच्या मागे लागले. महाराष्ट्र राज्य जे काही शिखर बँक आहे किंवा जी म्हणजे त्यांचं सगळं जो काही आर्थिक घोटाळा आहे तो घोटाळा दादांनीच केलाय. म्हणजे कदाचित माझं नाव चुकत असेल त्याच्यामुळे ते समजून घ्या, पण तो जो बँकेचा घोटाळा आहे तो दादांनीच केलेला आहे, म्हणून दादा दोषी आहेत आणि म्हणून दादा आतमध्ये जातील असं त्यांना म्हणायचंय. आणि ज्या व्यक्तीच्या संपर्कात, सान्निध्यात आणि वेळोवेळी प्रत्येक राजकीय भूमिकेमध्ये ज्या व्यक्तीसोबत देशाचे प्रधानमंत्री, देशाचे गृहमंत्री, त्यांच्याच पक्षाचे महाराष्ट्रातले सगळे नेते हे जर दादासोबत असतील तर दादाने सत्तर हजार कोटीचा जरी घोटाळा केला, प्रधानमंत्र्यांनी जरी त्याची वाच्यता शिर्डीत मागच्या काही महिन्यापूर्वी केलेली असली तरी पुढच्या चार दिवसातच दादा भाजपसोबत गेल्यावर डायरेक्ट पावन होतात किंवा मोदी वॉशिंग पावडर मध्ये धुवून काढले जातात. काय साधी गोष्ट आहे का?
शालिनीताई त्याच्या पुढे जाऊन अजून म्हटल्या साताऱ्याच्या राजकारणाबद्दल काय म्हणाल्या शालिनीताई? म्हणाल्या साताऱ्यात कुठलाही खासदार द्या, हा जो आहे ना इतर म्हणजे भाजप आणि इतर कुठलाही खासदार द्या, आता आम्ही त्याला पाडू आणि आम्ही इंडिया आघाडीचा खासदार निवडून देऊ. कारण सातारा जिल्ह्याला जसे म्हणजे इंडिया आघाडी किंवा पुरोगामी आघाडीचा खासदार अपेक्षित आहे, तसाच या महाराष्ट्राला आणि देशाला सुद्धा ते सरकार अपेक्षित आहे. आणि ज्येष्ठ लोक ज्यावेळेस बोलतात त्यावेळेस विचार करून बोलतात, त्यांच्याकडे अनुभव असतो, त्यांना भूमिका मांडायची किंवा काय बोलायचं काय नाही ह्याची जाणीव असते, समज असते. आणि ते ज्यावेळेस असं म्हणतायत त्यावेळेस एक गोष्ट लक्षात घ्यायची की सातारा जिल्ह्यातल्या लोकांच्या मनात काय चाललंय, खतखत सुरू आहे, किंवा त्यांनी जे आत्ताचे विद्यमान खासदार पवार साहेबांच्या जवळचेच आहेत, ज्या पद्धतीने निवडून आणलं किंवा तेही स्वतः निवडून आले, महाराष्ट्राची हवा परत एकदा बदलण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि हे वास्तव आहे. महाराष्ट्रातल्या राजकारणात शालिनीताई पाटलांनी टाकलेला ही एक गुगली ही पवार गटाला किंवा त्यांच्या सहयोगी पक्षांना सुद्धा अशी धक्का देणारी आहे. ज्येष्ठ नेते आहेत, महिला नेते आहेत आणि ते मोठ्या राजकीय वारसाशी बिलॉंग करतात, म्हणून कदाचित दादांचा अजून त्याच्यावर स्टेटमेंट आलेलं नसावं. कार्यकर्ते मात्र आपल्या आपल्या नेत्याचे भ्रष्टाचाराच्या याद्या काढून त्यांची नोंदणी करून आपल्या नेत्याला काय होतंय का, मग त्याच्यात पळवाट कशी शोधायची, या सगळ्या संभ्रमावस्थेत असावेत. पण मित्रांनो, या सगळ्या ह्याच्यामध्ये सगळ्या नेत्यांकडचा सगळा पैसा जो भ्रष्टाचाराने कमवलेला आहे किंवा जमवलेला आहे तो शासनाच्या तिजोरीत गेला पाहिजे, कारण तो जनतेकडून लुबाडून घेतलेला आहे. मग तो जनतेच्या हितासाठी का वापरला जाऊ नये, अशी सादर सरळ कल्पना माझ्या मनात आली, म्हणून मी मगापासून ही सगळी चर्चा करतोय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.